दासगाव येथे एका 40 वर्षीय विधवा महिलेचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी रावणवाडी पोलिसांनी खड्ड्यात पुरलेला मृतदेह बाहेर काढत तपासाला गती दिली आहे. मृत महिलेचे नाव भारती शहारे, वयवर्ष 40 असे असून त्या आपल्या मुलांसोबत दासगाव येथे वास्तव्यास होत्या. मिळालेल्या माहितीनुसार भारती शहारे यांच्या पतीचे निधन एक वर्षापूर्वी आजारामुळे झाले होते. त्यानंतर त्या मुलांसह गावात राहत होत्या. दरम्यान 27 जून रोजी त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून त्याच दिवशी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. मात्र काही संशयास्पद बाबी लक्षात घेत रावणवाडी पोलिसांनी 29 जून रोजी कारवाई करत खड्ड्यातून मृतदेह बाहेर काढला. शवविच्छेदनासाठी मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून अहवाल आल्यानंतर मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होणार आहे. या प्रकरणाचा पुढील तपास रावणवाडी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांकडून सुरू आहे. परिसरात या घटनेमुळे खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये विविध चर्चांना उधाण आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.